नमस्कार, आज ना मी तुमच्यासाठी मस्त असं हे अंडा मसाला करून दाखवणार आहे. खूप छान चपातीबरोबर आणि भाकरीबरोबर खाण्यासाठी अगदी अप्रतिम चव लागते. रेसिपीला सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा. 4 अंडी एका पातेल्यात घातली, त्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून मीठ घातलं. मीठ घातल्यामुळं काय होतं, अंड्याचे जे वरचे टरफल आहेत ते लगेच निघतात. अंडी शिजतायत तोपर्यंत इकडे मसाला करून घ्यायचा. लसूण, जिरे, खोबरं हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. शक्यतो खोबरं तव्यामध्ये भाजून घेतलेलं असावं. एका पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा मसाला घातला, कोथिंबीर घातली. आता हा अंडा मसाला करत असताना जे आपली फुटाणे डाळ असते ती फुटाणे डाळ मिक्सरला बारीक करून त्याचे एक 4 चमचे पूड घालायची. त्याच्यामुळे अगदी अप्रतिम चव लागते या अंडा मसाल्यामध्ये. ही शिजवलेली अंडी या मसाल्यामध्ये घालून 2 ते 3 मिनिट छान अशी परतून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये लाल तिखट घालायचं. जे आपण घरामध्ये बनवलेलं असतं ते लाल तिखट घालायचं. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. हे जे लाल तिखट आहे ते आपल्या चवीनुसार घालायचं आहे. जर तिखट आमटी हवी असेल तर तिखट घालायचं किंवा तिखट रस्सा झणझणीत असा मसाला हवा असेल तर लाल तिखट थोडंसं जादा घालायचं. जिथं आपण 2 चमचे घालतो त्या ठिकाणी एखादा चमचा आगाऊ घालायचा. आता लाल तिखट घातल्यानंतर हे पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं. म्हणजेच हा मसाला आणि ते लाल तिखट तेलामध्ये खमंग असं हे भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर खूप छान लागतं आणि याच्यामध्ये गरम पाणी घालायचे. गरम पाणी घातल्यानंतर वेगळीच चव येते. आणि आता मसाला तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. तर हे 5 मिनिट आपण हे शिजू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आणखी थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे. जर या मसाल्यामध्ये तुम्हाला जर खडे मसाले घालायचे असतील तरी तुम्ही घालू शकता, परंतु आमचं जे लाल तिखट आहे ते अगदी खूप टेस्टी आहे, त्यामुळे यामध्ये खडे मसाले घातलेले नाहीत. हा अंडा मसाला तुम्ही भाकरीबरोबर खाण्यासाठी खूप छान लागतो, त्याचबरोबर चपातीबरोबर आणि रोटीबरोबरही खाऊ शकता. तर मस्त असा हा अंडा मसाला घरामध्ये तयार झालेला आहे. या अंडा मसाल्यामध्ये फोडणीत कोथिंबीर घालायची आहे आणि नंतर सर्व करतानाही कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला जर ही आजची recipe आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.